अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या या विशेष क्षणात तुमच्यासाठी एक महत्त्वाचा संदेश आहे. माझ्या प्रिय मित्रा, तुझ्यापासून आतापर्यंत लपून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण या संदेशांमध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा. जर तुझा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक कर, कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप कर. भाग्यवंत ठरशील. तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमच्यावर प्रेम करतात त्यांचा आनंद तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद आहे. भक्तान, स्वामींचा संदेश आहे, नको उदास होऊ, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठवा, मी नक्की येईन तुझ्यापाशी. तुमचा विश्वास असेल तर स्वामी माऊली अशी कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन अपलोडची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. प्रार्थना आणि विश्वास या दोन्ही गोष्टी अदृश्य आहेत, पण ह्या एवढ्या शक्तिशाली आहेत की अशक्याला शक्य करून दाखवतात. तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला प्रगती मिळेल आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या शिखरापर्यंत नक्की पोहोचाल. भक्तान, स्वामींचा संदेश आहे, थोडा विश्वास ठेवा, शिका. प्रत्येकावर विश्वास ठेवणे धोकादायक असू शकते. विचार करून कोणावरही विश्वास ठेवा, पण माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचे डोळे बंद करा, स्वतःला चिंतनात मग्न करा आणि जे होणार आहे ते नक्कीच दूर होईल. आपण जो संवाद करतो त्यात चांगले गुण समोर आणा. प्रयत्न करा, समोरचा परिणाम तुमच्याकडून काहीतरी घेऊन जाईल. तुमचे विचार आणि भावना नेहमी चांगल्या ठेवा. तुमच्या जीवनात एक मार्ग आहे म्हणून कार्य करा. आयुष्यात चालताना तुमच्या समोर कधीच दगड धोंडे आले तरी त्यांना अडथळा मानू नका. एवढी श्रद्धा आणि भक्ती तुमच्याकडे असली पाहिजे. तुमची श्रद्धा आणि भक्ती तुम्हाला आशीर्वाद देईल.
लक्षात ठेवा, जे तुम्ही आता कार्य कराल ते तुम्हाला तुमच्या जीवनात एक मार्ग दाखवेल. आयुष्यात चालताना कधीच अर्थाला आले नाही पाहिजे. प्रत्येक अडथळा एक नियम आहे, म्हणून त्याप्रमाणे स्वतःमध्ये परिवर्तन करा. चांगल्या गोष्टी स्वीकारा, वाईट विचारांचा त्याग करा आणि बघा तुमचे आयुष्य कसे बदलून जाईल. तुमच्या आयुष्यात नवनवीन संधी येत जातील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तान, जीवनात कोणाचीही चूक कितीही मोठी असली तरी ती कधीही कोणाच्या आयुष्यात किंवा नात्यात मोठी नसते. लक्षात ठेवा, कोणाकडून चूक झाली असेल तर त्याला माफ करायला शिका. देव म्हणतो, तू चिंता करू नकोस. जेव्हा तुम्हाला माझी गरज असेल तेव्हा मी तुमच्या प्रार्थनेच्या रूपाने लगेच तुमच्या समोर येईन. तुम्हाला फक्त एक हात घालायचा आहे. तुम्हाला काम करायचे असेल तर ते मी नक्की पूर्ण करीन. मी कधीही तुम्हाला एकटा सोडणार नाही. तुमच्या बाळासारखा मी तुम्हाला कधीही एकटा सोडणार नाही. हे समजून झाल्यानंतर तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवा. या भावनेच्या प्रार्थनेत माझ्या प्रार्थनेला बघा, मी कायम तुमच्या सोबत राहणार आहे, मी तुमच्या आसपास आहे, फक्त तुम्ही मला संदेश करा. भक्ती असताना तुम्हाला शक्य करून दाखवेल. भक्ती केल्यानंतर तुम्हाला परमेश्वराकडून काहीतरी प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही एखाद्याला काहीतरी देत असता तेव्हा त्याच्याकडून तुम्हाला काहीतरी भेटत असते. सत्याच्या मार्गाने चालत राहा. हा मार्ग थोडा कठीण आहे, पण जर तुम्ही चालत राहिलात तर तुम्हाला कोणीही मागे पाडू शकणार नाही. तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. संघर्ष करणारी व्यक्ती नेहमी दोन गोष्टी प्राप्त करते, एक म्हणजे मेहनतीचा फळ आणि दुसरे म्हणजे समस्यांचे समाधान. तुम्ही जर कष्ट करून एखादी गोष्ट केली तर ती तुमच्याकडून कोणीही हिरावू शकत नाही. ती तुमच्या कष्टांची गोष्ट असणार आहे. सर्व चांगले वर्तन हे आपल्या संस्कारांचे परिणाम आहे. पण काही जण आपल्या वाईट वागतात, हे त्यांच्या संस्कारांचे परिणाम आहे. पण याचा विचार तुम्ही करायचा नाही की माझ्या संग हे वाईट वागले, फक्त सर्वांसाठी चांगले वागत राहा.
तुमच्या चांगल्या विचारांना इतरांना देण्यात प्रयत्न करत राहा. हीच आपल्या सर्वांची एक स्वामी सेवा आहे. भक्तान, आपल्या जीवनात वादळ येत राहतात. प्रत्येकाच्या जीवनात वादळ येतात. फक्त तेव्हा आपण डगमगतो. कोणताही वाईट विचार करता, कोणत्याही गोष्टीवर लगेच निर्णय देता. त्या वादळाला सामोरे जायचे आहे, त्याचवेळी आपण स्वामींचे नामस्मरण करायचे आहे. बघा, कितीही मोठे संकट असो, ते तुमच्यापासून दूर होईल. तुम्हाला स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी उभे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तान, लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत प्रयत्न करत राहा. लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. काहीही झालं किंवा एखाद्याने तुम्हाला काही बोललं, त्याला लगेच पलट उत्तर देऊ नका. तुम्हाला कोणी बोलत असेल तर तुम्ही शांत राहा. पण त्याच्या नादी किंवा आपल्याकडून काही अपशब्द निघाल्यास कधीही तुम्ही करू नका. उद्या तुमच्या समोर नक्की काहीतरी चांगला संदेश आलेला असेल. भक्तान, जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा ते तुमच्यासाठी धावत येतील, अशी आम्हाला स्वामी भक्तांची खात्री आहे. जेव्हा तुम्ही स्वामींचे नामस्मरण करता तेव्हा तुमच्या मनात भरारी घेत जाईल. जसे अंधारात तारे चमकतात, तसंच तुमच्या आयुष्यातही एखादा तारा चमकलेशिवाय राहणार नाही. स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील. स्वामी समर्थांचे गीत गाजवा. त्यांचा नामस्मरण करत राहा. प्रत्येक संकटात स्वामींचा नामस्मरण तुम्हाला सर्व सुख देईल. तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या घराचा, सर्वांचा नक्कीच चांगला होईल. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असेल. स्वामी तुम्हाला कधीही एकटा सोडणार नाहीत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझ्या वती ही कृपा करा अशी कमेंट करा. तुमचा स्वामीवर विश्वास असेल तर होय अशी कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
होय, माझा स्वामीवर विश्वास आहे आणि मी स्वामींचा सच्चा भक्त आहे. स्वामी महाराजांनी आज हा व्हिडिओ माझ्यापर्यंत पाठवला आहे. हा व्हिडिओ मी नक्की पाहीन. या व्हिडिओमध्ये जो काही संदेश दिला आहे तो मी माझ्या आयुष्यात नक्की आत्मसात करीन. आयुष्यात काही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांडात काचा हात आपल्या डोक्यावर असला पाहिजे. भक्तान, स्वामी म्हणतात, तुझ्या अंतकरणात आहे, मी तुला हरवून देणार नाही. या कलियुगात तुम्हाला मी कधीही एकटा सोडणार नाही. जो झुंजतो त्याच्यासाठी मी मार्ग दाखवतो. भव नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गॉड is great अशी कमेंट करा. तुम्हाला हा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात स्वामी नक्की चमत्कार करतील. माणसाची इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा क्रोध वाढतो. इच्छा पूर्ण झाल्यावर लोक आयुष्यातील सर्व लढाया जिंकू शकतात, अगदी आपल्या मनाविरुद्ध सुद्धा. फक्त तुमच्या मनात परमेश्वरावर श्रद्धा ठेवा. तुमच्या प्रत्येक इच्छा, मनोकामना नक्की पूर्ण होतील. तुम्हाला ते कधीही एकटा सोडणार नाही. स्वामी तुम्हाला कधीही एकटा सोडणार नाहीत. भक्तान, स्वामी म्हणतात, आता तुझी चांगली वेळ नक्की येईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. भाग्यवान ठराल माझ्या बाळा. तुला पावलो पावली संकट असले तरी जोपर्यंत तू माझा हात धरला आहेस तोपर्यंत घबरायच कारण नाही. तू खूप गोष्टी मनात ठेवून सर्व काही सहन करत आहेस, पण माझ्यावर विश्वास ठेव. तू लवकरच आनंदी होणार आहेस. सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. तू काहीच प्रयत्न न करता जर माझ्याकडे मागत असशील तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. मी त्याची मदत करतो जो प्रयत्न करतो. जो प्रयत्न करण्यास कधीही थांबत नाही तोच यशस्वी होतो. म्हणून चांगले कर्म ठेवा. स्वतःच्या कर्मावर देवाला दोष देऊ नका. भक्तान, आयुष्यात कितीही संकटे आली तरी घाबरू नका. आम्ही तुम्हाला इथपर्यंत सुरक्षित आणले आहे आणि पुढेही नेणार आहोत. माझ्यावर विश्वास ठेवा, मी कधीही वाईट देत नाही.
तुम्ही जे पाहत आहात त्यापेक्षा मोठा आनंद तुमच्या जीवनात येत आहे. सहमत असाल तर प्रचंड स्वामी माझ्या पाठीशी रहा अशी कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कदाचित तुमच्या आयुष्यात चांगले कर्म करताना तुमचे पाय खेचले जात असतील, तुमची निंदा केली जाते, परंतु जो सेवक आहे तो सर्व सहन करूनही माझ्या सेवेतील एकजूट असतो. मी कायम अशा भक्तांचा नेहमी त्यांचा प्रतिबिंब म्हणून पाठीशी असतो. हा आशीर्वाद आमंत्रित करण्यासाठी आताच आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. माझ्या बाळा, मनुष्य जीवन सोपं नाही. त्याला सोपं बनवण्यासाठी थोडा धीर धरून सहन करावा लागतो. भक्तान, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझा अनन्य भक्त आहे त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. त्याला सुखाचा अनुभव मिळेल. कुणावरही हात पसरू नका. चांगली वेळ निश्चित येईल. आमच्या बोलवर विश्वास ठेवा. आमचे नामस्मरण करा. मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो आहे, मी निर्धाराने सांगतो. श्री स्वामी समर्थ. बाया, आता सर्व चिंता विसरा. हे सुंदर मार्गदर्शन ऐकल्यानंतर तुझ्या सर्व दुःखांची चिंता आता सुखात बदलणार आहे. फक्त हे मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी इच्छा आहे. भक्तान, जेव्हा आयुष्यात कठीण परिस्थिती येते तेव्हा काही मार्ग सूचक नसतात. मनात नकारात्मक विचार येतात. तेव्हा मनाला एक समज द्या की ही तर आपल्या जीवनातील प्रवासाची सुरुवात आहे. कारण सुरुवात कठीण असणार, पण शेवट गोड असणार. स्वामींच्या कृपेने स्वामीवर विश्वास ठेवा. तुम्ही एक एक पाऊल पुढे टाका. प्रेम स्वामी भक्तान, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, मी तुमचा भक्त आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. स्वामी म्हणतात, बाला, तुझ्या आयुष्यात आम्ही तुझ्या खूप सर्व परीक्षा घेतो. त्या परीक्षामध्ये तू किती खरा उतरतो हेच तर मी बघत असतो. तुझा शेवटपर्यंतचा संघर्ष आणि तुझी यशाकडे जाणारी वाटचाल सर्व काही मी पाहत असतो.
तुझ्यावती भरभर आशीर्वाद आहे. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. म्हणून बाया, तू जे मागत नाही तेही तुला शेवटी सर्व काही मिळेल. फक्त धीर धर, संयम ठेव आणि त्या गोष्टीसाठी तयार रहा. तुला शेवटी यश मिळेल. हा विश्वास खंबीरपणे ठेवून पुढे चालत रहा. तुझ्या वाटेवर कितीही काटे येऊ दे, त्याकडे दुर्लक्ष कर. निरंतर तुझी प्रामाणिकपणे वाट चालत रहा. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, पण संघर्ष मात्र तुझा तुला करावा लागेल. बाला, हे सुंदर मार्गदर्शन तू शेवटपर्यंत ऐक. तुला गरज आहे प्रामाणिक प्रयत्नांची, सकारात्मक विचारांची आणि निर्भरपणे आपला प्रवास चालवण्याची. या सुंदर मार्गदर्शनाखाली बाया, हे मार्गदर्शन नाही तर तुझ्या येणाऱ्या प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत, प्रत्येक दुःखात तुला नवीन वाटचाल दाखवेल. हे मार्गदर्शन तुला शेवटपर्यंत ऐकलं तर तुला याचे फल मिळेल. याचा उलगडा होईल आणि तुला तुझ्या आयुष्यात काय करायचे आहे याचे उत्तर मिळेल. फक्त शांतपणे ऐक. प्रेम स्वामी भक्तान, नेहमी लक्षात ठेवा की आपल्या पाठीशी आपले स्वामी उभे आहेत. आपली माऊली उभी आहे. त्यामुळं आपल्या आयुष्यात आपलं कोणीही कधीही वाईट करू शकणार नाही. हा भक्कम विश्वास आपल्या आईवर ठेवा. कमेंट बॉक्समध्ये होय आई, होय स्वामी टाईप करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा. स्वामी म्हणतात, बाया, हे सुंदर मार्गदर्शन फक्त ऐकून तू विचार करत बसू नकोस, त्या विचारांबरोबर कृतीचं जोड सुद्धा तुला देत जाईल. कृती केलीस तर तुझ्या आयुष्यात सर्व काही तुला मिळेल. कारण जेव्हा तुम्ही कष्ट कराल तेव्हा यश तुमचं असेल. राहू नका, आता रडू नका. बाया, दुखी होऊ नका. दुखी ते होतील ज्यांनी तुम्हाला दुखात लोटलं आहे. खंबीरपणे उभा रहा, खच जाऊ नका. जे तुम्हाला आजपर्यंत तुमचे पाय खेचले आहे त्यांच्यावर चिंता करू नका. आता सर्वांचा हिब होणार आहे. सर्वांचा कर्मांस ज्याचा त्याला मिळेल. फक्त बाया, तू तुझे कर्म चांगले ठेव. फक्त धीर धर, संयम ठेव. तुझ्या तोंडातून कधीही कोणाचा अपमान होऊ देऊ नका.
कधीही कोणाला अपशब्द काढू नका. सर्वांशी चांगले रहा. बाला, आम्ही आहोत ना, आम्ही सर्व बघत आहोत. आमचा आशीर्वाद, आमचे प्रेम नेहमी तुझ्या पाठीशी आहे. भक्तान, आता आप बघ आहोत स्वामींनी आपल्या भक्तांसाठी लिहिलेले एक पत्र. भक्तान, स्वामी महाराज सांगतात, हे माझ्या प्रिय भक्ता, जवे तू उठला, मी तुझ्या अंतरात उभा होतो. मला वाटलं होतं की तू माझ्याकडे बशी, पण तू तसं काहीही केलं नाही. तू माझ्याशी काहीही बोलला नाही किंवा माझ्याकडे पाहिलंही नाही. तुझ्या आयुष्यात काही झालेल्या घटनांबद्दल तू माझ्याशी काही बोलला नाहीस. मला वाटलं होतं की तुझ्या आयुष्यात जे काही घडलं आहे त्याबद्दल तू माझ्याशी बोलावं, तुझं मन हलकं करावं, तुझं टेन्शन कमी करावं. तू चहा पिला, पेपर वाचला आणि कपडे घालून डबा घेऊन ऑफिसला गेलास. माझ्याकडे तू नसताना मला वाटलं होतं की तू घरात बाहेर पडण्याच्या आधी माझ्याकडे येशील, मला नमस्कार करशील. पण असं काहीही झालं नाही. तू ऑफिसला जाताना ट्रेन पकडली, वाटलं आता तरी मनातल्या मनात तरी माझ्याशी काहीतरी बोलशील. पण तू पेपर वाचून झाला आणि मोबाईलवर गेम खेळत बसला. मी मात्र तिथे उभा होतो. मी तुला सांगायचं होतं की दिवसभर काही वेळ माझ्यासोबत घालून पहा, तुझी कामे आणखी चांगली होतील. तुझ्या जी काही चिंता आहे ती नक्की कमी होईल. जर तुम्ही या गोष्टींवर सहमत असाल तर स्वामी मला माफ करा अशी कमेंट करा. आणि स्वामीवर तुम्हाला विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पण तू माझ्याकडे पाहिलं नाही, माझ्याशी बोलला नाही. राग आला का माझ्यावर? माझ्याशी बोलत का नाही? एक क्षण असा आला होता की तू ऑफिसमध्ये एकटा बसला होता. जवळजवळ 15 मिनिटे तू एकटा होता. त्यावेळी सुद्धा तू माझ्याशी बोलला नाही, माझी आठवण नाही काढली. दुपारच्या जेवणाच्या वेळी तू इकडे तिकडे पाहत होता. वाटलं माझी आठवण काढशील, माझ्याशी काहीतरी बोलशील, मला नैवेद्य तरी देशील, पण तू तसं काहीही केलं नाही. आजच्या पूर्ण दिवसात खूप वेळ वाचला होता, पण आपलं काहीही बोलणं झालं नाही. नाही, मला वाटत होतं की काहीतरी आपलं बोलणं होईल, पण तसं काही झालं नाही.
तू घरी आला, जेवण सुद्धा झालं, महाल आता मोकळा गेला आहे. आता तरी बोलशील, पण नाही. तू नंतर टीव्ही लावून बसला, मग तू आपल्या बायको आणि मुलाबरोबर शुभरात्री मला म्हणाला. मी तुझ्या बाजूला होतो आणि तू झोपून गेला. माझ्याशी बोलला नाही. मला वाटलं होतं की आजच्या धकाधकीच्या जीवनात थोडा वेळ माझ्याशी बोलावं. असं मला वाटलं होतं की माझ्याकडून काहीतरी मार्गदर्शन घ्या, तुझ्या जी काही भूमिका आहे त्याबद्दल मला तू विचारा. पण तू काही केलं नाही. तू तुझ्या कामात व्यस्त झाला, पण तुला वेळच नाही मिळालं. मी मात्र मनातल्या मनात विचार करत होतो की कधी तू माझ्यासाठी येशील आणि माझ्याशी बोलशील. मी खूप प्रेम करतो रे तुझ्यावर. रोज मला वाटतं की कधीतरी तू माझ्याशी बोलशील. तुझ्या जीवनात काहीतरी मला स्थान देशील. मी तुझ्या आईबाबा सारखा आहे. मला पण तुझ्या बोलण्याची आशा असते. मी तुझ्याकडे लक्ष लावून बसलेला असतो. चांगल्या घटना घडत आहेत, त्याबद्दल धन्यवाद. पण तू केव्हा येतो माझ्याकडे? जेव्हा तुला माझ्याकडून काहीतरी हवे असते. नेहमीप्रमाणे सर्व विसरून जातो तू आणि तुझं लक्ष दुसऱ्या गोष्टीकडे असतं आणि मला पूर्णपणे विसरून जातो. माझ्यावर विश्वास आहे की तू पुन्हा बोलशील माझ्याशी. आज नाही तर उद्या तरी नक्की काहीतरी बोलशील. तुला उद्या तरी माझी आठवण नक्की येईल. जेव्हा तुला काहीतरी संकट येईल तेव्हा तू माझ्या पाशी येणार आहेस. पण मला असं वाटतं की तू फक्त माझ्याकडे संकटात येतोस. जेव्हा तुझ्या काही सुखद आनंदाचे क्षण असतील तेव्हा त्या क्षणात तू माझी आठवण काढतोस. माझ्या आशा तुझ्याकडून असतात, पण त्याही तू पूर्ण करू शकत नाहीस.